हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण न वाफवता कोथिंबीरची वडी बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. एक वाटी कोथिंबीर, बेसन पाऊण वाटी, धनेपूड, पांढरे तेल, मीठ, हळद, ओवा, दोन चमचे तेल, लाल तिखट, लसूण, मिरची आणि जिरं याची पेस्ट करून घेतली आहे. चला तर आपण सुरू करूया न वाफवता कोथिंबीरची वडी बनवायला. हे पहा, बेसन घेतोय काढून आपण. त्याच्या गुठळ्या वगैरे असतील तर अशा फोडून घ्या. तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून बॅटर करून घेऊया याचं, बेसनाचं. हे पहा, तर हे पहा, एक वाटी बेसनासाठी एक वाटी आपल्याला पाणी लागले याच्यामध्ये. असं बॅटर तयार करून घ्यायचं. यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल टाकूया. गॅस कमी ठेवा. त्यानंतर आपण या जिरं याची पेस्ट करून घेतली, ती टाकून घेतली. गॅसचा फ्लेम हा कमी ठेवा. त्यानंतर आपण यामध्ये ओवा घालूया. ओवा घालताना हातावर असं कुस्करून घ्या. हळद, लाल तिखट, धनेपूड, चवीनुसार मीठ आणि तीळ हे सगळं एकत्रित करून घेऊया, मिक्स करून. हे पहा, यामध्ये आपण आता लगेच कोथिंबीर घालूया. एक वाटी कोथिंबीर घेतली होती आपण, छान अशी परतून घेऊया. हे पहा, कोथिंबीर आपण किती घेतलेली आणि किती कमी झाली आहे वाफेत.
आता यामध्ये आपण जो बेसनचा बॅटर करून घेतलंय ते घालून घेऊया. लगेच मिक्स करायला घ्यायचं आणि याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. मग गॅस आपण आता बंद करूया. हे बघ, या ताटाला आपण तेल लावून घेतलंय. आता यामध्ये आपण हा गोळा तयार झालेला काढून घेऊन घेऊया. सगळीकडे वाटीला तेल लावून तीही अशी प्रेस करून घेऊ शकता. छान लागते चवीला, खूपच छान लागते. थोडी थंड झाली असेल तर तुम्ही हाताने ही अशी प्रेस करून असा आकार देऊन घेऊ शकता. आपण जे तिखट मिरची वगैरे घातली ती तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हिला जरा थंड होऊन देऊया आपण. यावर थोडं तेल भुरभुरूया, म्हणजे तळताना ते पडले पडणार नाही, चिटकले जातील याला वडीला. तर ही पहा आपली कोथिंबीरची वडी कट करून घेऊया आपण, थंड झाले. हे पहा, तर या पहा आपल्या वड्या कट करून झाल्यात. तर आपण तळून घेऊया आता. हे पहा, तुम्ही डीप फ्राय नाही तर शालो फ्राय करून घेऊ शकता. आचेवर आपण चांगले फ्राय करून घेऊया. चला तर आता आपण काढून घेऊया. फ्राय झाले वड्या. हे पहा, इतरही वड्या आपण फ्राय करून घेऊया. तर हे पहा आपल्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. कशा कुरकुर कुरकुरीत आणि हे पहा आतपर्यंत शिजल्या गेल्यात त्या छान.
आणि खायला तर खूपच छान लागतात. तुम्ही अशाही खा, चपाती किंवा डाळ भात भाजी आपण ज्या करतो शाकाहारी जेवण त्यावेळेसही खाऊ शकता तुम्ही, खूपच छान लागतात खायला. तर कशी वाटली तुम्हाला को न वाफवलेल्या कोथिंबीर वडीची रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.